नमस्कार मंडळी, तर आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातीपासून मस्त असा न्याहारीचा पदार्थ बनवणार आहोत. आता आपल्याकडे प्रत्येकाच्या घरामध्ये ह्या चपात्या शिल्लक राहतात. मग ह्या शिल्लक राहिलेल्या चपातीपासून आपली आई किंवा आपली आजी न्याहारीचा असा मस्त पदार्थ बनवायची आणि तो म्हणजे चपातीचे तुकडे. आता आमच्याकडे याला चपातीचे तुकडे म्हणतात, तर कोणाकडे याला चपातीचा उपमा, चपातीचा चिवडा किंवा चपातीचा तिखट चुरा किंवा चपातीचा चुरमा, फोडणीची पोळी असं वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. आता आमच्याकडे चपातीचे तुकडे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की कळवा. तर हा चपातीचा जो चपातीचे आपण जे तुकडे बनवतोय ते आमच्याकडे ज्या पद्धतीने बनवले जातात ती पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने बनवले जातात हे चपातीचे तुकडे याचं मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला, ते म्हणजे शिल्लक राहिलेल्या चपातीपासून मस्त असे चपातीचे तुकडे. तर चला सुरुवात करूयात. इथे माझ्याकडे 2 शिल्लक राहिलेल्या चपात्या आहेत, तर ह्या चपात्यांचे असे 2 तुकडे करूयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. आता आपण ह्या हाताने सुद्धा ह्याचं तुकडे करू शकतो बारीक, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले की पटकन होतात आणि आपल्याला हवे तेवढे बारीक करता येतात. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि मिक्सरवर बारीक करून घेऊयात. आता हे मिक्सरवर मी बारीक करून घेतलेलं आहे, तर तुम्ही बघू शकाल. तर हे बघा, हे छान असं बारीक एकसारखे ह्याचे तुकडे झालेले आहेत. तुम्हाला जर यापेक्षा थोडासा मोठा चुरा आवडत असेल तर तुम्ही करू शकता. मला असे एकदम बारीक आवडतात तर मी बारीक करून घेतलेला आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि हे तेल गरम झालं की आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की घालूयात अर्धा चमचा जिरं आणि जिरं फुललं की आता यामध्ये घालूयात 4 ते 5 लसूण पाकळ्या. तर ह्या लसूण मी ठेचून घेतलेला आहे. असा लसूण ठेचून घेतला ना की खूप छान लागतो. आणि आता हा लसूण हलक्या सोनेरी रंगावर परतून घेऊयात. लसूण परतून घेतला की आता यामध्ये घालूयात कढीपत्ता. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत आणि तेलावर आपण ही मिरची अशीच परतून घेऊयात. तेलावर अशी मिरची परतून घेतली की मग आपले जे तुकडे आहेत ते खूप छान लागतात, मिरचीचा फ्लेवर त्यामध्ये येतो.
आता मिरची थोडीशी अशी तेलावर परतून घेतली की लगेच आता आपण यामध्ये घालूयात एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात आणि मंद ते मध्यम आचेवर आपण हा कांदा परतून घेऊयात. मंद ते मध्यम आचेवर कांदा छान असा परतून घेतलाय. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि कांद्यासोबत परतून घेऊयात. कोथिंबीर घातल्यानंतर मिनिटभरासाठी मंद आचेवर हे व्यवस्थित परतून घेतलं. आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, मिक्स करून घेऊयात. हळद मिक्स करून घेतली की आता आपण चपाती मिक्सरमध्ये जी बारीक करून घेतली होती ती घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. आता चपातीचा जो चुरा आहे तो आपण व्यवस्थित मिक्स करून घेतला की आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. आता मीठ घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवर ह्याला छान परतून घेऊयात. मंद आचेवर तुकडे व्यवस्थित परतून घेतलेले आहेत, मस्त खमंग झालेले आहेत, तुम्ही बघू शकाल. तर एकदम खमंग असे चपातीचे तुकडे बनवून तयार झालेले आहेत. गॅस बंद करूयात आणि आता हे तुकडे सर्व करूयात. तर एकदम मस्त असे चपातीचे तुकडे बनवून इथं तयार झालेले आहेत. तर आता प्रत्येकाच्या घरामध्ये चपात्या ह्या शिल्लक राहतात, तर मग अशा वेळी या पद्धतीनं चपातीचे तुकडे तुम्ही बनवा. कसे झाले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.